नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की MBBS BDS CAP round 1चा जो ऑप्शन फॉर्म आहे तो दिनांक 8 ते 11 ऑगस्ट या तारखेमध्ये सुरू झालेला आहे. तर हा ऑप्शन फॉर्म नेमका कसा भरायचा आणि कसा व्यवस्थित चेक करायचा ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे काही विद्यार्थी महाराष्ट्रातनं घरून फॉर्म भरणार आहेत किंवा स्वतः फॉर्म भरणार आहेत त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. जे विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग लावलेली आहे त्यांनी देखील हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा, जेणेकरून फॉर्म भरताना काय चुका होऊ नये लागतात, काय गोष्टी पाहायच्या असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी पालक मित्रांना विनंती करतो की त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, जेणेकरून फॉर्म भरताना त्यांच्याकडनं काही चुका होणार नाहीत किंवा फॉर्म अचूकरित्या कसा भरायचा याचा हा Live demo असणार आहे. ओके, चला सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करावं लागतं. पोर्टल डॉट, मी एक तुम्हाला दाखवतो, portal.maharashtra.org, maharashtracet.org या पोर्टलवरती आपल्याला यायचं आहे. इथे आपल्याला कॅन्डिडेट लॉग इन करायचं असतं. इथे तुम्हाला तुम्ही फॉर्म भरतानाचा जो ईमेल आहे हे CET सेलचं मेन पोर्टल आहे. इथे तुम्हाला तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. इथे आपण ऑलरेडी एक ईमेल ID password टाकलेला आहे, तो टाकून आपण प्रोसीड करूया. ओके, पोर्टलमध्ये तुम्हाला इथे वरती विद्यार्थ्याची सगळी माहिती दिसते. त्यानंतर तुम्ही ते कॅप रजिस्ट्रेशनमध्ये येऊ शकता. त्यानंतर इथे मेडिकल अँड आयुष एज्युकेशनमध्ये बॅचलर ऑफ मेडिकल अँड आयुष, इथं BSc nursing, GNM हे सगळं काही दिलेलं आहे, ज्याच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता त्या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. इथे आपण मेडिकलसाठी अप्लाय केलेलं आहे तर आपण इथे क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला मेडिकल पोर्टलवरती रिडायरेक्ट केलं जातं. येस, आणि आता इथे रिडायरेक्ट केल्यानंतर आपण इथे बघू शकतो की इथे सगळ्यात पहिल्यांदा इथे बघा कुठेच विद्यार्थ्याचं नाव दिसत नाहीये. ओके, सगळ्या काही गोष्टी कंप्लीट दिसत, नाव दिसत नाहीये. तरी आपण इथे सगळ्यात पहिल्यांदा येऊन डॉक्युमेंट सेक्शनमध्ये आपल्या डॉक्युमेंटमध्ये काही मिस्टेक असेल तर चेक करू शकतो. त्या डॉक्युमेंटच्या एखाद्या डॉक्युमेंटला क्लिक करून आपण डॉक्युमेंटचं नाव इथे बघू शकतो. इथे आता एक क्वेरी आलेली आहे, इथे तुम्ही डॉक्युमेंटचं नाव चेक करू शकता. इथे क्लिक करून तो डॉक्युमेंट डाउनलोड होतो, मग आपल्याला लक्षात येऊ शकते हां हा आपलाच डॉक्युमेंट आहे, आपलंच लॉग इन आहे का. किंवा इथे अप्लाइड सेक्शनमध्ये जाऊन जेव्हा जर तुम्ही एखादी रिसीट डाउनलोड केली, ॲप्लिकेशन रिपोर्ट डाउनलोड केली, तुम्हाला लक्षात येईल की हे आपलंच ॲप्लिकेशन आहे का, हे लक्षात येतं. त्यानंतरच्या डाव्या साईडला बघू शकता प्रेफरन्स राऊंड ऑप्शन नव्याने आलेला आहे. प्रेफरन्स राऊंड, त्याला मी क्लिक करतोय. इथे तुम्ही बघू शकता NEET UG, MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BPTS, BOTS, BSLP, BPNO आणि BNYS एवढ्या कोर्ससाठीचा कॅप राऊंड 1चा ऑप्शन फॉर्म आलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय केलं जातं इथे बघा, इथे त्यांनी ते स्टार्ट डेट आणि एंड डेट दिलेली आहे. ओके, 7/8 ते 11/8, ॲक्च्युली 7ला सुरू झालं नाही, 8ला सुरू झालेलं आहे, पण तरी त्यांनी दिलेली आहे वेळ 11/8 पर्यंत आपण ऑप्शन फॉर्म बघू शकतो. इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा क्लिक करायचे पात्रतेसाठी, पात्रता चेक करायची.
बघा, पात्रता आलेली आहे. ओके, आता यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे एक नवा ऑप्शन दिसतोय, मेक पेमेंट बोथ कोटा. जर काही विद्यार्थ्यांचा फॉर्म भरताना स्टेट कोटाचा फॉर्म भरला आणि ऑल इंडिया कोटाचा म्हणजे सॉरी मॅनेजमेंट कोटाचा म्हणजे इन्स्टिट्यूशन लेवल कोटाचा जर फॉर्म भरलेला नाही आहे तर इथे तुम्ही बोथ कोटासाठी पेमेंट भरून ऑप्शन भरायला चालू करू शकता. जर तुम्ही 1000चं रजिस्ट्रेशन केलं आणि तुम्हाला आता 6000 करायचं असेल तर इथे तुम्ही बोथ कोटासाठी पेमेंट करून ऑप्शन ॲड करू शकता. जरी तुम्ही फॉर्म भरताना मॅनेजमेंट कोटात नाही गेला तरी तुम्ही आत्ता इथे जाऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना डोनेशन भरून तिप्पट फीस किंवा डोनेशन भरून मेडिकलमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी इथे मेक पेमेंटला क्लिक करून पेमेंट करू शकतात. बाकी नॉर्मल विद्यार्थी, आता आपण नॉर्मल विद्यार्थ्याचा फॉर्म भरतोय तर इथे आपण प्रेफरन्सेस भरायला इथे बघून चालू करूया. ओके, तर मी ॲड प्रेफरन्सेसला क्लिक करतोय. त्यानंतर इथे या प्रकारचा डॅशबोर्ड येतो. इथे विद्यार्थ्याचं नाव बघा, इथे तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव दिसतंय, त्याचा रोल नंबर दिसतोय, त्याचा ॲप्लिकेशन नंबर दिसतोय, त्याचा CET सेलचा ॲप्लिकेशन नंबर दिसतोय आणि ऑल इंडिया रँक जो काय आहे तो दिसतोय. ओके, तर विद्यार्थ्यांनी काय करायचं सगळ्यात पहिल्यांदा इथे ear marking one time selection आपण ऑलरेडी सांगितलेल्या मेसेजमध्ये इयर मार्किंग जर तुम्हाला आलं, हे फक्त रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना येतं, तर हे रिझर्व्ह निवडायचं आहे. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला इथे कॉलेज निवडायचं आहे. कॉलेज इथे बघा, कॉलेज निवडत असताना तुम्हाला इथे कॉलेजचा कोड तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा टाकायचा असतो. सपोज आता कोड काय आहेत नेमके इथे आपण बघू शकतो की कोड काय आहेत. इथे बघा, इथे आपण कोड कॉलेजचे बघू शकता. इथे आपण सजेशन लिस्ट जे आहेत त्या विद्यार्थी पालकांना दिलेल्या आहेत. ओके, त्या सजेशन लिस्टमध्ये इथे तुम्हाला कोड दिसतील. ओके, इथे तुम्ही ते कोड बघू शकता किंवा कॉपी करू शकतात. इथे बघा, आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सेठ GS medical college टाकायचं, नंतर BJ medical college टाकायचे. तर इथं जे आहे आपण फॉर्म फिलिंगमध्ये इथे तुम्ही कॉलेजचं नाव टाकू शकतात किंवा कॉलेजचा कोड टाकून तुम्ही ते कॉलेज सर्च करू शकता. त्यानंतर तुम्ही आधी कोड सिलेक्ट करायचा, त्यानंतर कोटा चूज करायचा आहे. इथे बघा, इथे जर आता इथे एकच ऑप्शन येतोय का, तर इथे आपण एकच कोटात हा फॉर्म भरलेला, इथे एकच येतं. जर एखाद्या विद्यार्थ्याने 6000 फीस भरली असेल तर दोन ऑप्शन येतात, तर काळजीपूर्वक तो ऑप्शन निवडायचा आहे. जर दोन ऑप्शन आले तर काळजीपूर्वक, जर तुम्ही इन्स्टिट्यूशन कोटाचा जर फॉर्म ऑप्शन निवडला आणि इथे प्रेफरन्स ॲड केला तर त्या कॉलेजला त्या कोटातनं तुम्हाला कन्सिडर केलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे आता माझ्या पद्धतीने एक काही ऑप्शन्स ॲड करून तुम्हाला दाखवतोय. GS, त्यानंतर आता सपोज मला नायर, इथे बघा मी नायर सर्च केलं. ओके, आणि तुम्ही बघू शकता की नायर डेंटल कॉलेज इथं आलेलं आहे. ओके, नायर डेंटल कॉलेज. तर आता आपल्याला काय होतं, कोड आपला, मी जेव्हा इथे सेट GS search केला तेव्हा हा 1103 म्हणजे सेठ GS call नावाचा कोड आपल्याला इथे आला. पण तुम्ही नायर सर्च केलं तर फक्त नायर झालं. तर कोड टाकताना काळजी करायची, आपल्याला एक्झॅक्टली जो पाहिजे त्या कॉलेजचा कोड तुम्हाला टाकायचा आहे. इथे टोपीवाला, इथे बघा आता टोपीवाला सर्च केलं की पाहिजे तो कोड आला. ॲक्च्युली कोड तुम्ही बघायचे, एक्झॅक्ट कोडनी तुम्ही ऑप्शन निवडायचे, कारण तुम्ही नाव जर टाकलं तर नाव चुकू शकतं, कोड चुकू शकतो. तेव्हा सगळ्यांनी ही काळजी करायची आहे. ओके, आपले भरलेले ऑप्शन फॉर्म व्यवस्थित बघायचे, भरताना देखील व्यवस्थित बघायचे. इथे मी आता कोड टाकतोय परत 1104 आणि कोटा स्टेट निवडतोय आणि प्रेफरन्स ॲड करतोय. पहिला प्रेफरन्स ॲड झालेला आहे पण वेबसाईटवर थोडासा ग्लिच आहे. दुसरा प्रेफरन्स ॲड झाल्यानंतर पहिला प्रेफरन्स इथे तुम्हाला लॉग इनमध्ये दिसतो आहे. इथे मी एकदा रिफ्रेश करून बघतोय. येस, तुम्हाला काही नाही, पेज रिफ्रेश करायचं फक्त. प्रेफरन्स लागलीच ॲड झालेला दिसत नाही, तो थोड्या वेळाने ॲड झालेला दिसतोय. GS Nair, आता इथे लोकमान्य टिळक 1102 मला टाकायचं आहे. 1102 स्टेट कोटा निवडला मी. इथे ॲड प्रेफरन्सेसला क्लिक केलं. चुकूनही लॉक प्रेफरन्सेसला असं क्लिक करायचं नाही आहे, कारण ते क्लिक केलं की तुमचे प्रेफरन्सेस लॉक केले जातात. इथे बघा प्रेफरन्स ॲड झालेला आहे तिसरा, पण तो दिसत नाही आहे. पेजला रिफ्रेश करू शकतो आपण आणि तो पाहू शकतो. बघा दिसला. ओके, प्रेफरन्सेस ॲड होत आहेत पण पटकन दिसत नाही आहेत. ओके, ते हा इश्यू सगळीकडेच येतोय पण नॉर्मल आहे. त्यानंतर आपण BJ टाकून घेऊया. या प्रकारे तुम्ही तुमचे MBBS option बघू शकता. बघा 4 नंबर प्रेफरन्स ॲड झालेला आहे पण लॉग इनमध्ये दिसत नाही. इथं फक्त रिफ्रेशला बघितलं केल्यानंतर तुम्हाला दिसेल. येस, तर प्रत्येक वेळी रिफ्रेश करणं गरजेचं नाही आहे, पण तुम्ही एकेकाखाली एक व्यवस्थित ॲड करून घ्या. ओके, त्यानंतर मी आता इथे GS, JJ आणि कूपर, तर मला ज्या पद्धतीने प्रेफरन्सेस पाहिजेत ते मी इथे ॲड करून घेतोय. आता हे गव्हर्नमेंट कॉलेजेस आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहतोय आणि इथे कूपर आपण एक ॲड करून घेऊया. ओके, सपोज आता या प्रकारे मी खाली काही गव्हर्नमेंट कॉलेजेस ॲड करून घेतोय. आता इथे तुम्हाला आपल्याला दिसेल की आपल्या लिस्टमध्ये इथं ऑलमोस्ट 41 गव्हर्नमेंट कॉलेजेस यावेळेस आहेत. तुम्ही सगळे कॉलेजेस तुम्हाला पाहिजे त्या सोयीनुसार टाकू शकता. फक्त इथे बघू शकता की वर्ध्याला थोडी जास्त फीस आहे, तर तो कॉलेज थोडा विचार करून टाका. बाकी तुम्ही तुमच्या सोयीने ऑप्शन टाकू शकता. सपोज मला आता लातूर ऑप्शन टाकायचं आहे, GMC VDGMC Latur, मी इथे कोड टाकणार 1333 Vilasrao Deshmukh government medical college Latur, quota state, preference add करणार. प्रेफरन्स ॲड करताना ते कॉलेज गव्हर्नमेंट आहे का प्रायव्हेट हे तुम्ही पाहणं गरजेचं आहे. ओके, आता बघा हा स्टेट कोटातला ऑप्शन आहे, तर इथे शेवटी एस आलेला आहे, म्हणजे हा स्टेट कोटातनं गेलेला आहे. जर इन्स्टिट्यूशन कोटा असेल तर इथे एन प्रेफिक्स येतं, एन सगळ्यात शेवटी येतं. तर आपल्याला सध्या स्टेट कोटातनं भरतो. आता गव्हर्नमेंटचे काही भरून झाले, आपण प्रायव्हेटचे काही ऑप्शन भरून बघूया. आपल्याकडे प्रायव्हेटची पण यादी आहे. ओके, इथे तुम्ही बघू शकता अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज, okay, Vasantrao Pawar Nashik college. तर आता आपण हे प्रायव्हेटचे काही कॉलेजेस टाकूया.
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल 1157 मी टाकलं, कोटा स्टेट निवडला आणि इथे मी ॲड प्रेफरन्सेस करतोय, ॲड झाला. इथे बघा एक्झॅक्टली आता 7 नंबर दिसतोय तुम्हाला, 8 नंबर दिसत नाही आहे सध्या. अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज इथं एक्झॅक्टली कॉलेज गव्हर्नमेंट आहे का प्रायव्हेट दिसत नाही आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. तेव्हा आपण कुठलं कॉलेज टाकतोय ह्याची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. इथं चूक होता कामा नये, कारण ती चूक तुम्हाला कॅप राऊंडमध्ये चुकीचा ऑप्शन लागला तर तुमचा तो राऊंड वाया जातो. इथे मला आता पुढचं कॉलेज 1118 वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक, इथे आपण ॲड करूया. त्यानंतर सपोज मला का NKP Salve मला असंच ॲड करायचं 1105 वगैरे वगैरे. ओके, KJ Somaiya मी ॲड केलं. त्यानंतर मी काशीबाई नवले आणि तेरणा ॲड करतो. सो व्यवस्थित कॉलेजचा कोड टाकायचा, नाव येतं ते नाव चूज करायचं, पुढे स्टेट कोटा चूज करायचा, व्यवस्थित प्रेफरन्सेसला क्लिक करायचं. लॉकला चुकून क्लिक करायचं नाही, कारण तुम्ही तिथं क्लिक केलं की ऑप्शन फॉर्म लॉक केला जातो. तेरणा मेडिकल कॉलेज, ते स्टेट मी निवडलं आणि ॲड प्रेफरन्सेस केलं. या प्रकारे तुम्ही एक एक करून तुमचे प्रेफरन्सेस भरू शकतात आणि भरल्यानंतर व्यवस्थित हे पाहू शकतात. ओके, त्यानंतर आपण काही BDS option देखील एक फॉर्मॅलिटी म्हणून ॲड करून घेऊया. जे गव्हर्नमेंटचे जे काही BDS आहेत किंवा प्रायव्हेटचे एक दोन BDS आपण ॲड करून घेऊया. गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज मुंबई, इथे बघा आता फरक कसा दिसतो बघा. MBBS जे कोड्स आहेत सगळे एकनी स्टार्ट होत आहेत. ओके, आणि आता BDS मी एक ऑप्शन ॲड केला, दुसरा पण मी ॲड करून घेतो. नायर जे आपण बघितलं होतं, नायर वर्ड सर्च केला की जे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज नायर येतं. इथे बघा दुसरा प्रेफरन्स झाल्यानंतर हा दिसतो बरं का, नाही पेज रिफ्रेश केल्याशिवाय जुने प्रेफरन्सेस दिसतात. पुढचा प्रेफरन्स ॲड केला की हा दिसतोय. त्यानंतर आपण औरंगाबाद टाकूया 2313. त्यानंतर आपण नागपूर टाकूया 2207. आणि त्यानंतर आपण नवीन जे कॉलेज आलेलं आहे government dental college 2136, government dental college Jalgaon, हे आपण टाकूया. इथे बघा आपण जे MBBS चे कोड टाकले ते एकने स्टार्ट झाले. त्यानंतर आपण जे 5 कोड टाकले तिथे 4 दिसतात, रिफ्रेश केलं की 5 दिसतील. येस, इथे बघा त्यानंतर जे कोड दिसतात इथे ते तुम्हाला 2 स्टार्ट होताना दिसतात. ओके, ते सगळे कोड्स. तर या प्रकारे तुम्हाला तुमचा प्रेफरन्स फॉर्म भरायचा आहे आणि नंतर सगळे भरून झाल्यानंतर तुम्ही इथे लॉक प्रेफरन्समध्ये क्लिक करू शकता आणि प्रेफरन्सेस लॉक करू शकता. ओके, त्यानंतर बघा इथे तुम्ही प्रेफरन्सेस लॉक केल्यानंतर तुम्ही ऑप्शन फॉर्म लॉक करून झालेला आहे. इथे तुम्ही रिपोर्ट डाउनलोड करू शकता. इथे तुम्ही रिपोर्ट डाउनलोड करून ठेवायचा तुमच्या फोल्डरला. आता ह्या विद्यार्थ्याचा मी या विद्यार्थ्याच्याच फोल्डरला मी टाकेल.
Sudha Mahadev Kangole. Okay, preference report MBBS BDS round 1. इथे तुम्ही तो प्रेफरन्स रिपोर्ट डाउनलोड करून ठेवायचा आहे आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तो व्यवस्थित पाहायचा देखील आहे, तो व्यवस्थित पाहायचा देखील आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता आपण रिपोर्ट डाउनलोड इथे विद्यार्थ्याचा झालेला आहे. तो आपण रिपोर्ट एकदा व्यवस्थित बघायचा, रिपोर्ट तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थित बघायचा आहे. ओके, यामध्ये काही चूक होता कामा नये. तुम्ही जो ऑप्शन फॉर्म भरला त्यामध्ये चूक होता कामा नये. तुम्ही तो रिपोर्ट व्यवस्थित बघायचा की आपल्याला पाहिजे तसे कॉलेज पाहिजे त्या ऑर्डरमध्ये आहेत का. त्यामध्ये 1 नंबरपासूनचे ऑप्शन्स म्हणजे सिक्वेन्शियली चेक केले जाणार आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला 5 नंबरचा ऑप्शन लागला त्यानंतर खालचा ऑप्शन चेक केला जात नाही, तिथे तुम्हाला ते कॉलेज अलॉट केलं जातं. या प्रकारे प्रेफरन्स फॉर्मचं फंक्शनिंग होत असतं. आता जर काही यामध्ये चूक आढळली तर काय करायचं, इथे अनलॉक प्रेफरन्सेसला क्लिक करायचं. जर तुम्हाला रिपोर्टमध्ये गेल्यानंतर चूक दिसली तर तुम्ही इथे अनलॉक प्रेफरन्सेसमध्ये जाऊ शकता. इथे गेल्यानंतर तुम्हाला मोबाईल आणि ईमेल IDला OTP येतात, ते OTP टाकल्यानंतर तुमचा फॉर्म अनलॉक होतो. ह्या फीचरचा खूप वापर करायचा नाही, ॲटलीस्ट जर फॉर्ममध्ये चूक झाली असेल तर केवळ एक वेळेस त्याचा वापर करायचा आणि आपला फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. पहिल्याच वेळेस तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, जेणेकरून नंतर तुम्हाला फॉर्ममध्ये म्हणजे काही म्हणजे परत परत बदल करायची गरज नाही आहे. पूरक तुमच्या मार्कनुसार जर तुम्हाला MBBS घ्यायचं, MBBS, BD घ्यायचं असेल BDS, त्यानुसार तुम्ही व्यवस्थित ऑप्शन भरायचे आहेत. तेव्हा महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी पालकांना विनंती आहे की त्यांनी फॉर्म भरताना इनफ नंबर ऑफ ऑप्शन्स भरायचे आहेत आणि या प्रकारे तुमचा कॅप 1चा ऑप्शन फॉर्म भरून घ्यायचा आहे. I hope हा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही जर घरी असाल तर स्वतःही करू शकता. फक्त मोबाईलवरनं हे करणं टाळा. जर लॅपटॉप असेल किंवा कम्प्युटर असेल त्यावरनं तुम्ही कॅप 1चा ऑप्शन फॉर्म भरा, जेणेकरून ते चुका व्हायचे चान्सेस कमी असतात. मोबाईलमध्ये बरेचदा चुका होतात. ओके, या प्रकारे तुम्ही तुमचा कॅप 1चा ऑप्शन फॉर्म भरू शकतात. यामध्ये एक गोष्ट मला दाखवायची राहून गेली, ती म्हणजे आपण जेव्हा ऑप्शन भरत होतो तेव्हा ऑप्शन खालीवर करायची देखील सुविधा तिथे होती. आता हे लॉक झालेलं आहे त्यामुळे ते दिसणार नाही, पण ऑप्शन फॉर्म भरताना तुम्हाला जर तिथे एखादं कॉलेज खालीवर घ्यावं वाटलं तिथे देखील ते अनलॉक म्हणजे लॉक करण्याच्या आधी कॉलेज खालीवर घ्यायची सुविधा पण येते. तिथे कॉलेजच्या नावापुढे एक ॲरोज येतात खालीवर न्यायचे, ते मला दाखवायचे राहिले पण ते तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता. त्यामुळे लॅपटॉपवरनं किंवा कम्प्युटरवरनं तुम्ही फॉर्म भरणं प्रेफर करा. ही झाली महाराष्ट्र MBBS BDS CAP MBBS BDS CAP round 1 बद्दलचा फॉर्म कसा भरायचा याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career council. Thank you.